नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या सर्व माता भगिनींचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. तर आता आपल्याकडे एक मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी अपडेट आलेली आहे. ती म्हणजे ज्या महिलांच्या कंप्लेंट होत्या की आम्हाला अजून आमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचा एकही रुपया आला नाही, त्या सर्व माझ्या माता भगिनींसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबरीनं ज्यांना जुलै आणि ऑगस्ट असे 2 महिन्याचे 3000 रुपये मिळालेत, परंतु सप्टेंबर महिन्याचा हप्ता अजून मिळालेला नाही, अशा 45 ते 50 लाख पात्र महिलांना आता लवकरच या योजनेचा लाभ जो आहे तो मिळणार आहे व हा लाभ जो आहे तो कोणत्या दिवशी मिळणार आहे हे सर्व काही स्पष्ट केलं आहे महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी. तर थोडक्यात त्या काय म्हणाल्यात आपण इथे पाहूयाच. तत्पूर्वी अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र अवश्य करा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम जो आहे तो येत्या 29 सप्टेंबर रोजी रायगड जिल्ह्यामध्ये आयोजित होत आहे. यापूर्वी 17 ऑगस्टला राज्यस्तरीय पहिला कार्यक्रम पुण्यामध्ये झाला. त्याच्यामध्ये साधारणपणे 1 कोटी 7 लक्ष महिलांना आपण जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला. त्यानंतर 31 ऑगस्टला नागपूरमध्ये दुसरा राज्यस्तरीय कार्यक्रम झाला. तिथे आपण साधारणपणे 52 लाख पेक्षा अधिक महिलांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा लाभ वितरित केला. आणि 29 तारखेला तिसरा राज्यस्तरीय कार्यक्रम रायगडमध्ये आयोजित होत आहे. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील काही तांत्रिक बाबीमुळे किंवा स्क्रुटिनीमुळे राहिलेले जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर 24 ऑगस्टच्या नंतर आलेले अर्ज जे छाननी करून झालेले आहेत असे, आणि त्याचबरोबर सप्टेंबर महिन्याच्या साधारणपणे 20-25 तारखेपर्यंत आलेले जे अर्ज असतील यांचे लाभ DBTच्या माध्यमातून वितरित करण्यात येतील. याच्यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा ज्या 1 कोटी 60 लक्ष महिलांना लाभ गेल्या महिन्यापर्यंत वितरित झालेला आहे त्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ जो आहे तो 29 तारखेला देण्यात येईल. आणि जे अर्ज ऑगस्ट महिन्याच्या आधी भरले गेलेले आहेत पण स्क्रुटिनीमुळे ज्यांना लाभ अद्यापपर्यंत वितरित झाला नाही त्यांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा लाभ हा वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे साधारणपणे आमचा प्राथमिक अंदाज आहे की पहिले जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र झालेले आणि पहिल्या 2 महिन्याचा लाभ मिळालेले 1 कोटी 60 लक्ष आणि त्याचबरोबर नवीन जे काही अर्ज प्राप्त झालेले आहेत त्यानंतर 24 ऑगस्ट नंतर किंवा त्या आधी काही कारणास्तव राहिलेले असे जवळपास 45 ते 50 लाख अशा महिलांना म्हणजे 2 कोटीपेक्षा अधिक महिलांना 29 सप्टेंबरच्या दिनी त्यांना लाडकी बहीण योजना जी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या लाभाचं वितरण होणार आहे.